नमस्कार. जागृत नागरिक कृती समितीतर्फे आज क्रांती चौक ते विभागीय आयुक्तपर्यंत मोर्चा काढून EVMच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या.
EVM हटाओ, EVM हटाओ.
थोडा थोडा थांबा.
असंवैधानिक विधानसभेचा, असंवैधानिक विधानसभेचा, असंवैधानिक महाराष्ट्र सरकारचा, असंवैधानिक महाराष्ट्र सरकारचा.
असंवैधानिक महाराष्ट्र सरकारचा, असंवैधानिक महाराष्ट्र सरकारचा.
या देशामधल्या लोकसभेच्या झालेल्या निवडणुका आणि आता झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुका या पूर्णपणे
विभागीय आयुक्त कार्यालय में हमने नागरिक जागृत कृति समिति के माध्यम से क्रांति चौक से यहाँ तक आए हैं लॉन्ग मार्च निकालकर. इसका मतलब इसके लिए निकाले हैं कि हमारा जो वोटिंग राइट्स है, जो मत अधिकार है, वो इस व्यवस्था ने छीन लिया है EVM के द्वारा. और इस EVM को हटाने के लिए, क्योंकि डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने हमें जो EVM electronic voting machine को हटाने के लिए जो अधिकार दिया है, उस मताधिकार को यह EVM, ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ने हमारा छीन लिया है. इसको हटाने के लिए ये हमारा लॉन्ग मार्च था. और दूसरी बात ये कि संविधान में जो वोटिंग का अधिकार है वो हमारे जान से भी प्यारा है और इसीलिए हमारी जान और हमारा अधिकार सुरक्षित रखने के लिए हमें EVM को, VVPAT को हटाना है. यही हमारी स्वतंत्रता के बाद ये हमारा दूसरा लड़ाई यहाँ से शुरू हो जाएगी.
ओके, आपका नाम बोलो.
अनंत केरबाजी भवरे, संविधान विश्लेषक, छत्रपती संभाजीनगर.
ओके.
काय सांगाल तुम्ही, जनजागृती या ठिकाणी करताय?
भारतीय संविधानाने आपल्या या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
हा सर.
पूर्ण युरोप देशामध्ये, त्याचप्रमाणे ज्या देशामध्ये प्रगत असा देश आपण म्हणतो तो अमेरिका असो, इंग्लंड असो, असे पूर्ण देशामध्ये EVMवर मतदान घेतलं जात नाही, कारण त्यामध्ये बदला करता येऊ शकतं, सेटिंग करता येऊ शकतं.
हे विश्लेषक
आणि म्हणून या ठिकाणी मी एक बँकेचा माजी एम्प्लॉय म्हणून सांगू शकतो की बँकेने आमचे सॉफ्टवेअर खूप चांगल्या पद्धतीने सेट केलेले असतात, तरी पण काही लोक आमचे बँकेचे सॉफ्टवेअर हॅक करतात आणि पैसे काढून घेतात. तद्वतच या EVMमध्ये आपल्याला घोटाळा हा नक्की करता येतो. आणि म्हणून हे सरकार काही ठिकाणी हे EVM जाणून बुजून लोकांच्या नजरेस येऊ नये म्हणून कुठल्या तरी पद्धतीने सेटिंग करून ठेवते. आणि म्हणून बघा, मारकडवाडीमध्ये ज्या लोकांना पूर्ण विश्वास आहे की आपण एवढं मतदान केलेलं आहे, ते कुठं गेलेलं आहे, ते तपासण्यासाठी या यंत्रामध्ये काही ना काही बिघाड हा नक्की आहे आणि तो शोधून काढण्याचं काम केलं पाहिजे. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी निवडणूक आयुक्त नेमण्याची पद्धत होती ती पूर्णपणे बदलून टाकलेली आहे आणि निवडणूक आयुक्त हा पूर्ण सरकारी पक्षाचा बाहुला झालेला आहे आणि म्हणून तो सरकारी पक्ष जसं म्हणेल त्याप्रमाणे वागतो. आणि आताचा हा निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयोग हा निरपेक्ष राहिलेला नाही आहे, हा स्वायत्त असायला पाहिजे असं घटनाकारांचं मत होतं. आणि म्हणून आम्ही या आजच्या या जागरणाच्या माध्यमातून बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात यावा, कमीत कमी बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊन किंवा जर तुम्हाला EVM हटवताच येत नसाल तर माझ्यासारखा वैयक्तिक मत असं म्हणतो की जर ऑब्जेक्शन जर कॅन्डिडेटने जर घेतलं तर VVPATवर मतदान करण्यात यावं, VVPATचे मतदान मोजण्यात यावे, तद्वतच सेंट्रलचं युनिटचं मतदान मोजण्यात यावं अशी आग्रही मागणी आम्ही या निमित्ताने करतो. धन्यवाद. मी भाऊसाहेब पठाडे, भारत जोडो अभियानाचा आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा कार्यकर्ता. धन्यवाद.